पुढच्या दहा ते पंधरा मिनिटामध्ये फळ्यावर दिसणारे मोठे मोठे शब्द तुम्ही वाचू शकला तर तुम्ही मान्य कराल का का इंग्रजी एका महिन्यात वाचू शकतो किंवा वाचायला आपण शिकू शकतो? मला माहिती आहे, माझे जे विद्यार्थी आहेत, जे माझा आता हा व्हिडिओ बघताय, ते अगदी फर्स्ट सेकंड स्टँडर्डचे विद्यार्थी तुम्ही असाल किंवा अगदी साठ पासष्ट वर्षाच्या व्यक्तीसुद्धा असतात. या सगळ्यांनाच इंग्रजी वाचन शिकायचं असतं आणि एका महिन्यामध्ये इंग्रजी वाचन आम्हाला येईल का हा डाऊट तुमच्यामध्ये असतो. आज या दहा ते पंधरा मिनिटामध्ये मी तुम्हाला एक डेमो लेक्चर देतो असं म्हणा की तुम्हाला हे मोठे शब्द फक्त दहा ते पंधरा मिनिटातच समजायला लागतील. सो बघूयात एक्झॅक्टली आपल्याला काय शिकायचं आहे. तर तुम्हाला माहिती आहे की ए ई I O U हे पाच स्वर आहेत, बरोबर? ह्या पाच स्वरांचे मी तुम्हाला आज दहा आवाज शिकवणार आहे. ह्या पाच स्वरांचे तुम्हाला एक शॉर्ट साऊंड म्हणून पाच आवाज लक्षात ठेवायचे आहेत आणि लॉंग साऊंड म्हणून तुम्हाला पाच आवाज लक्षात ठेवायचे आहेत. आता ते कसं ओळखायचं वगैरे हे मी तुम्हाला सांगतोय. बघा, जे शॉर्ट साऊंड हे कसं लक्षात ठेवायचे, जेव्हा हे जनरली एकटेच येतात, एकटेच म्हणजे त्याच्या जोडीला वगैरे कोणी काही नाही आहे, तेव्हा ते शॉर्ट साऊंड आहेत असं लक्षात ठेवा. जसं की ए एकटाच आला तर तुम्हाला त्याला म्हणायचं आहे ॲ, लक्षात आलं का? एकटाच. जर ई एकटाच आला तर तुम्ही त्याला म्हणणार आहात ए. जर आय एकटाच आला तर त्याला तुम्हाला वाचायचं आहे ई. ओ एकटाच आला त्याला तुम्हाला वाचायचं आहे ऑ. काही वेळा आपण ओ सुद्धा वाचतो, पण हे ऑ हा शॉर्ट साऊंड आहे. आणि यू जर आला तर त्याला आपण म्हणायचं आहे सॉरी अ. सो हे वरचे जे शॉर्ट साऊंड आहेत ना, तुम्हाला पाठांतर करावे लागतील. तुम्ही म्हणणार सर हे पाठांतर कसे करायचे? सिम्पली तुम्ही बी ए टी बॅट म्हटलेलं असतं, म्हणजे त्या एला तुम्ही ॲ म्हणता. पी एन पेन म्हटलेलं असतं, सो त्या ईला तुम्ही ए वाचताय. P I N K pink म्हणजे आयला तुम्ही तिथे ई वाचता, बरोबर? समजा तुम्ही एस ओ सी केस किंवा S H O C K shock, so तिथे ओला ओ म्हटलेलं असतं आणि B U T but, so तुम्ही यूला अ म्हटलेलं असतं. सो वरचे तुम्हाला शॉर्ट साऊंड पाठांतर करायचे आहेत. पण आता या स्वरांचे लॉंग साऊंड काय असतात आणि ते पण आम्हाला पाठांतर करावे लागतील का? मग सर आम्हाला दहा दहा गोष्टी लक्षात राहतील का? बघा, वरचे तुम्ही पाठांतर करा आणि लॉंग साऊंड तुम्हाला मी पाठांतर करायला देतच नाही. त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगतोय जेणे तुम्हाला हे सगळे साऊंड इझिली लक्षात राहतील. कधीही जेव्हा ह्या ए ई I O U या जोडीला जेव्हा तुम्ही कधी ई बघाल, जेव्हा तुमचे या कुठल्याही स्वरांच्या पुढे कॉम्बिनेशनमध्ये ई आला, याला आपण मॅजिक ई म्हणतो. हा ई काय करतो, हे जे वरचे आवाज आहे तो बदलतो आणि त्यांचे दुसरे आवाज देतो. आता तुम्ही म्हणणार सर हे दुसरे आवाज पण लक्षात ठेवायला आम्हाला वेळ जाईल. नो, तुम्हाला फक्त यांना ए बी सी डीमध्ये काय म्हणतो हे लक्षात ठेवायचं आहे. अर्थात तुम्हाला ते माहिती आहे ए बी सी डीमध्ये यांना काय म्हणतो आपण.
याला काय म्हणतो ए बी सी डीमध्ये? ए. मग हाच आहे त्याचा लॉंग साऊंड. सिम्पली ए एकटा आला तर ॲ बोला, पण एच्या जोडीला जर तुम्हाला ई दिसला तर तुम्हाला त्याला ए बोलायचं आहे. जर तुम्हाला ई एकटा दिसला तर ए म्हणा, पण ईला आपण लेटर नेम काय आहे त्याचा? ईच. सो त्याला ईच वाचायचं आहे. हा आय, याला आपण आय म्हणून ओळखतो. आपण बोलताना जरी आय म्हणत असलो तरी it's a I. याला आपण काय म्हणतो? ओ. आणि याला काय वाचतो आपण? You. So simply long sound तुम्हाला काहीच पाठांतर करायचे नाहीत, त्यांना ए बी सी डीमध्ये काय वाचतो तोच आवाज तुम्हाला द्यायचा आहे. आता या दहा आवाजाने हे पुढचे शब्द कसे वाचता येत आहेत आपण बघूया. सो बऱ्याच मुलांचा हा एक प्रॉब्लेम असतो की सर वाचताना कुठपर्यंत थांबायचं, बरोबर? हा एक बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो. सो सिम्पली बघा, हा ड आहे कॉन्सोनंट, हा कुठपर्यंत वाचत जायचा तर दुसऱ्या त्याच्या पुढे जो जोपर्यंत याच्यातला वॉवल्स तुम्हाला दिसत नाही ना तोपर्यंत वाचत जा. सो ड ला ओ. आता तुमच्याकडे तुम्ही म्हणा हा एकटा आलाय म्हणजे ऑ म्हणायला पाहिजे, काही वेळा त्याला ओ म्हटलं जातं, जसं की डो. आता हा म ईपर्यंत वाचत जायचा. ई एकटा आलाय, ईच्या जोडीला ई नाही दिसत, बरोबर? म्हणजे ईच्या जोडीला ई म्हणजे कुठे पुढे दिसायला नाही पाहिजे. सो एकटा आलाय काय म्हणणार तुम्ही? ए, डो, मे. आता हा स तुम्हाला दिसतोय, स आईपर्यंत वाचत जा, पण स एकटा आहे का? सच्या जोडीला ट आहे, याला आपण कॉन्सोनंट ब्लेंड म्हणतो. मराठीत आठवा, स आणि ट एकत्र आल्यावर आपण काय म्हणतो? स्ट. आता स्टला जर आय लागला तर आयला आपण काय म्हणतो? ई. सो स्टला ई लावून बघा, स्टी, आणि हा क. So simple, domestic. आता असाच हा शब्द वाचून बघा. ह, हा एच म्हणजे ह आहे, ह ओ पर्यंत वाचा. येस, ओला आपण अ म्हणतो एकटा आल्यानंतर शॉर्ट साऊंड हा. आता स कुठपर्यंत वाचणार? आईपर्यंत, पण सच्या जोडीला प आहे, सो स आणि प एकत्र करून बोला स्प. आता स्पला तुम्हाला आय लावलाय, आय म्हणजे ई, वेलांटी. सो हा स्पी. आता हा ट, टला ए लागलाय. आता इथे एला आपण काय म्हणतो? ॲ. सो टच्या पुढे ॲ म्हणा, त्या, हॉस्पिट्या. इथे ल ला आय लागलाय, ली. सो तुम्हाला आठवत नसेल तर इथे बघू शकता आपण ई म्हणतोय, सो लच्या पुढे ई म्हणा, वेलांटी ली. आणि शेवटचा वाय नेहमी वेलांटीसारखाच असतो, सो हॉस्पिटॅलिटी असा हा शब्द तयार झाला आहे. सोपा आहे की नाही? आता पुढचा शब्द बघा.
आता माझ्या अगोदरच तुम्ही हा शब्द वाचला सुद्धा असेल, व्हेरी गुड. हा काय आहे? र. कारण रच्या पुढे जर तुम्हाला एकटा यू दिसतोय तुम्हाला अ म्हणायचं आहे. सो र अ. आता इथे हा शब्द तुम्ही काय वाचला? स्टी, रस्टी. आणि आत्ता काय चूक होते मला माहिती आहे, तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी घाई गडबडीत ह्याला क्या वाचला असेल, ते म्हणणार नाही सर आम्ही बरोबर वाचलाय. येस, आता तुमच्या लक्षात येते का ह्या एच्या जोडीला ई आहे. अशा वेळी तुम्हाला ह्या कला क्या म्हणायचा नाही आहे, कारण त्यावेळी तो लॉंग साऊंडमध्ये जातो आवाज. अशा वेळी हा ॲ आवाज न काढता त्याचा ए, म्हणजे ह्याला ए बी सी डीमध्ये ए वाचतो. सो कच्या पुढे ए बोला, के, आणि हा ट, केट, रस्टिकेट. लक्षात आलं का? कारण शेवटचा ई कधीही इंग्लिशमध्ये वाचला जात नाही. सो बरीच मुलं कॅटे वगैरे असं वाचतात, it's wrong. लक्षात आलं का? छान. आता पुढचा शब्द बघा. आता इथे ना हा ॲक्च्युली प्रेफिक्स आहे, याला प्रेफिक्सना तुम्हाला पाठांतर करणं गरजेचं आहे, पण नाही केलं तरी तुम्हाला कळेलच. आय, आयला काय म्हणणं, एकटं आलंय म्हणजे ई, आणि हा काय आहे म. सो हा एकत्र वाचायला गेलो की हा होतो इम, हा एक सफिक्स आहे. लक्षात आलं का? सॉरी, प्रेफिक्स आहे. आता इथे बघा, हा प पासून तुम्हाला कुठपर्यंत जायचं आहे? एपर्यंत जायचं आहे, पण पच्या जोडीला र लागला आहे, प आणि र काय झालं? प्र. आता प्रला ए लागल्यावर तुम्ही काय म्हणणार? प्र्या, इम्प्र्या. आता इथे लक्ष द्या, हा काय आहे? हा क आहे, पण क टच्या जोडीला लागला आहे, बरोबर. आणि हा कॉन्सोनंट ब्लेंड आहे, म्हणजे हा क आणि ट एकत्र काय म्हणणार? ट. टला वेलांटिक टी, इम्प्रॅक्टी. आणि आता इथे पुन्हा काय होईल माहिती आहे का? तुम्ही तुम्ही म्हणा सर आम्ही वाचलाय कॅल, पण हा जो ए एल आहे ना ह्याला सफिक्स म्हणतात, आणि ए एलचा अर्थ हे सफिक्सचे उच्चार ठरलेले असतात. जसं की ए एलला आपण अल म्हणतो, सो तुम्ही इथे कॅल न वाचता आपण म्हटलं पाहिजे कल. आता हे सफिक्स ही एक वेगळी गोष्ट आहे, त्याच्यावर वेगळे व्हिडिओज मी बनवलेलेच आहेत, पण आता फक्त आपल्याला या स्वरांना समजून घ्यायचं आहे. ठीक आहे. सो इम्प्रॅक्टिकल. आता पुढे हा शब्द तुम्ही काय वाचला? इन. आणि आता इथे बघा तुमच्यामध्ये काय होईल की तुम्ही ड ला यू, तुम्ही म्हणणार ड ला यू अ, ड नाही, कारण हा यू ईच्या जोडीला आहे. यूच्या जोडीला ई आला म्हणजे तुम्हाला हा एवढाच नाही वाचायचा, तर हा एकच आवाज आहे असा वाचायचा आहे. सो तुम्ही काय वाचणार? ड ला you, long sound काय असतो? ड्यू, इंड्यू स. आता काही जणांना प्रश्न पडेल की सर ह्या सीला स कुठून म्हटलं, आत्ता तर तुम्ही ते क म्हटलात है ना. सीच्या पुढे जेव्हा ई आय वाय लागतं त्यावेळी त्या सीचा आवाज आपण सी करतो. इथे काय लागलाय? ई लागलाय. लक्षात आलं का? पुढचा पुढचा शब्द फला ए लागला, फला ए लागला काय म्हणणार तुम्ही? फॅ. आता इथे स आयपर्यंत न्या. आता मला माहिती आहे इथे थोडी गडबड होते मुलांची, इथे काय वाचायचं. हा स आहे आणि हा पण स आहे. सो दोन स एकत्र आले तर तुम्ही सच म्हणणार की नाही? सो फॅसी. आणि आता इथे न्या म्हणणार का तुम्ही? नाही, कारण इथे तुम्हाला दिसतंय मॅजिक ईची जोडी. सो अशा वेळी तुम्हाला त्याला एच वाचायचं आहे. सो नला ए लागला ने, फॅसिनेट. लक्षात आलं का? पुढचा शब्द बघा. हम्म, काय वाचलं तुम्ही? क ला ओ कॉ आणि हा न, कॉन. आता इथे तुम्ही कदाचित असं म्हणणार की स ला ई लागला से, कारण तुम्ही शिकवलं से. पण आता इथे एक गंमत आहे आणि ती म्हणजे जेव्हा कधी E N, E R, E D, E L असे शब्द लागतात, बऱ्याच वेळा त्याचा उच्चार आपण अन करतो, अन, एन नाही. सो कॉन्सन, कॉन्सन. आता इथे तुम्ही काय वाचणार? तुम्ही आता हा ट्रॅ वाचणार का? नाही, कारण तुम्हाला माहिती आहे हा एकच शब्द आहे, कारण हा मॅजिक ईच्या जोडीला आलेला ए आहे आणि अशा वेळी त्याला एच वाचायचं आहे. कॉन्सन्ट्रेट, कॉन्सन्ट्रेट. लक्षात आलं? पुढचा शब्द बघा. Very good. I लागला, आयला काय म्हणणार तुम्ही? E D. आता हा स कुठपर्यंत तुम्ही नेणार? आयपर्यंत. आता इथे स एकटा आहे का? नाही, ट पण आहे, र पण आहे. स ट र एकत्र केलं तर काय होईल? स्ट्र. सो तुम्ही काय म्हणणार? स्ट्रला आय लागला म्हणजे ई, डिस्ट्री. आता इथे पुन्हा बघा, यू एकटा दिसतोय का? नाही, यू ईच्या जोडीला दिसतोय. सो नेहमी लक्षात ठेवा तुम्हाला इथे काय वाचायचं आहे, यूला यूच वाचा. ब्यूट, डिस्ट्रीब्यूट, डिस्ट्रीब्यूट. आणि शेवटचा शब्द इन. आता इथे स यू पर्यंत ना, हा स्ट्र आहे आणि त्याला यू एकटाच लागलाय म्हणजे अ, इन्स्ट्र. आणि हा क आणि ट एकत्र आहे, ट, इन्स्ट्रक्ट. सो अशा पद्धतीने तुम्ही हे मोठे मोठे शब्द इझिली वाचू शकता. अर्थात एका व्हिडिओने, जसं मी नेहमीच म्हणतो, एका व्हिडिओने तुम्ही मास्टर होणार नाही आहेत किंवा एक लेक्चर ऐकलं म्हणजे तुम्ही मास्टर होणार नाही आहात. तर त्याच्यासाठी तुम्हाला तीस दिवसाचा आपला हा कोर्स करावा लागेल. आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला स्वतः सेल्फ स्टडी जमत नसेल तर येस, ऑनलाईन कोर्सेस अवेलेबल आहेत, ते तुम्ही जॉईन करू शकता. त्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर मी डेफिनेटली देईन, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे आणि आपली ऑनलाईन बॅच तुम्हाला जर जॉईन करायची असेल तर करू शकताय. धन्यवाद.